वाल्यांना सूचना आहे, नाव घ्यायचं आहे आपण पहिलं निशाण दिलं की नंबरचं निशाण दिलं की नाव घेऊन यायचं आहे.
किरकोळ. हरण्या दाखल पट्ट्याव, हिंद केसरी हरण्या.
सांगलीकर सुदीप युट्यूब Live चॅनल चालू आहे. हायवे रिकामा करायचा आहे.
गाडी चालू आहे.
सर्व गाडीवाले सूचना आहे, टू व्हीलर फोर व्हीलर आपण गाड्या बाजूला घेऊन वाट रिकामी करायची आहे.
गाडी काय काय इथनं काय तिकडे ऐकू जाऊ शकत नाही. ओ कमिटी मेंबर सुधीर, अरे बाकीच्या आपल्या गाड्या कमी करा, एक तुम्ही आपल्या गाड्या.
राजू काका शांततेत गाड्या सोडा, गडबड काही करू नका.
ए सुधीर, गाड्या गाड्या
सगळ्या गाड्या मागं आल्याशिवाय गाडी फज्यावर घेऊ नका.
ए गाड्याला पुन्हा गाड्याला बा साईडला वा.
तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या सर्वांनी.
अरे तो तू ए उठव गाड्याला गाड्याला उठव.
हरण्या पळणार नाही, हरण्या पट्ट्यावर दाखल झालाय.
टू व्हीलर बाजूला काढा, टू व्हीलर बाजूला काढा, टू व्हीलर बाजूला काढा,
थोड्या वेळात मैदान सुटणार आहे. हरण्या पट्ट्यावर दाखल.
टू व्हीलर मागं लावू नका. नंबर देण्यात येणार नाही टू व्हीलरला. ज्या गाडीच्या मागे टू व्हीलर लागेल त्याला नंबर दिला जाणार नाही. ज्या मैदानात टू व्हीलर आहेत त्यांचा शेवटला आपण बारा एक वाजता आपण मैदानात टू व्हीलरची शिर्ती लावूया. एक राऊंड तुमचा स्पेशल घेतो. युवा नेते
तुम्हाला व्यवस्थित दिसते का मित्रांनो, मला सांगा. तुम्हाला क्लिअर चित्र दिसते का?
राहुल पाटील भैया यांचा आगमन.
कमेंट करून.
यांचं या ठिकाणी मैदानावरती आगमन होत आहे.
तर तुम्हाला क्लिअर दिसतंय का सांगा मला.
सुधीरदा,
रावल्या ए किशोर, गाडी आणि तुडी राहुल यांची घेऊन या बाबा.
राहुल चव्हाण, राहुल भाई यांची गाडी तेवढी आत घ्या. युवराज कोपर्डे
आपली लिंक ग्रुपवर शेअर करा मित्रांनो, सर्वांनी
वाट करून द्या गाडीला, वाट करून द्या युवराज.
गाडीला वाट करून गाडी आत घ्या.
ग्रुपवर लिंक शेअर करा मित्रांनो. पब्लिक बघू शकता, ढीक पब्लिक.
आदरणीय युवा नेते माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राहुल पाटील भैया यांचं या ठिकाणी मैदानावर आगमन झालेलं आहे. ज्या गाडीवर स्पीकर चालू आहे त्या गाडीचा स्पीकर बंद करायचा आहे.
मित्रांनो, कॅप्टन हरण्या पळणार आहे मैदानात संदीप भाऊंचा.
Sound sound system
फक्त क्लिअर दिसतंय का सर्वांनी सांगा कमेंट करून. हरण्या पट्ट्यावर दाखल,
टू व्हीलर बाजूला घ्या, टू व्हीलर मध्ये फिरू नका, टू व्हीलर बाजूला घ्या.
टू व्हीलर बाजूला घ्या.
पब्लिकचं भिताड.
ड्रोनचं Live मैदान चालू आहे. सुदीप सांगलीकर
आपली लिंक मित्रांनो ग्रुपवर शेअर करा मित्रांनो सर्वांनी. सर्वजण Live दाखवा सर्वांना. हय हय हय.
मोजून अकरा गाड्या घ्यायच्या आहेत. उत्तम पाटील भाऊ बावीस गाड्या नोंद आहेत. दुसरा चौसा आपण अकरा गाड्या फज्यावर घेतल्याशिवाय गाड्या सोडायच्या नाही आहेत. वडणी आपण ओढून धरायचे आहे. ऋषिकेश नलवडे आपण वडणी वरून धरायचे.